विवेकानंद फक्त अठरा वर्षाचे होते आणि एक तापट युवक होते. एक दिवस कोणीतरी त्यांना सांगितलं, एक योगी आहेत रामकृष्ण, तुम्ही त्यांना भेटलं पाहिजे. तर ते रामकृष्णांकडे गेले आणि विचारलं, हे काय सारखं तुम्ही देव देव करताय, देव असल्याचा पुरावा देऊ शकता का? रामकृष्ण म्हणाले, अरे मीच पुरावा आहे. हे ऐकून ते एकदम पूर्णपणे गार पडले. त्यांना तो सगळा डोकं चक्रावणारा तर्कवितर्क अपेक्षित होता. मग त्यांनी असं विचारण्याची चूक केली, तुम्ही मला ते जे काही आहे त्याची अनुभूती देऊ शकता का? रामकृष्णांनी फक्त पाय उचलला आणि त्याच्या छातीवर ठेवला आणि विवेकानंद उठलेच नाहीत समाधी अवस्थेतून कित्येक तासांसाठी. त्यानंतर त्यांनी एकही प्रश्न विचारला नाही. त्यांना असं काहीतरी दिसलं ज्याची त्यांनी आयुष्यात कधी कल्पनाच केली नव्हती.